नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा Marathi Agri Tech या यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत, सेलू आणि परभणीतील कापसाचे भाव. तत्पूर्वी व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला दररोजच्या दररोज कापसाचे लाईव्ह बाजारभाव बघायला मिळतील. चला तर मग वळूया आपल्या व्हिडिओकडे. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत दिनांक बारा दोन दोन हजार चोवीस जास्तीत जास्त दर आहे सात हजार पंचवीस, कमीत कमी दर आहे सहा हजार आठशे, सरासरी दर आहे सहा हजार नऊशे पन्नास. पावसात भिजलेल्या कापसाला पाच हजार पाचशे ते सहा हजार चारशे रुपयापर्यंतचा भाव भेटत आहे. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू. जास्तीत जास्त दर आहे सहा हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी, कमीत कमी दर आहे सहा हजार आठशे, सरासरी दर आहे सहा हजार नऊशे. पावसात भिजलेल्या कापसाला पाच हजार शंभर ते सहा हजार पाचशे रुपयापर्यंतचा भाव भेटत आहे. पुढची बाजार समिती आहे कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी. जास्तीत जास्त दर आहे सात हजार, तर सरासरी दर आहे सहा हजार आठशे. पावसात भिजलेल्या कापसाला सहा हजार दोनशे ते सहा हजार सातशे रुपयापर्यंतचा भाव भेटत आहे. शेतकरी मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना आहे परभणी बाजार समितीची. उद्या दिनांक तेरा दोन दोन हजार चोवीस मंगळवार ते दिनांक चौदा दोन दोन हजार चोवीस बुधवार, म्हणजे मंगळवार आणि बुधवार कापूस बीट बंद राहील कृषी उत्पन्न बाजार समिती परभणीचे. शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.